नमस्कार मित्रांनो, Sports Buzzमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, Gramin Dhamaka Big Bash ही टुर्नामेंट आपल्याला 13 तारखेपासून सुरू होताना दिसणार आहे, 13 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी. तर मित्रांनो, या स्पर्धेचा प्रथम क्रमांक आहे 10 लाख रुपये आणि द्वितीय आहे 5 लाख. टोटल या स्पर्धेत आपल्याला 16 लाख प्राईज पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, प्रत्येक संघात 2 आयकॉन खेळाडू असणार आहेत या स्पर्धेत. मॅन ऑफ the सिरीजसाठी मित्रांनो आयकॉनला बाईक असणार आहे आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी ग्रामीण प्लेअरला बाईक असणार आहे. तर मित्रांनो, कुठल्या टीम या स्पर्धेत खेळणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. प्रथम आपण ग्रुप पाहू. ग्रुप एमध्ये असणार आहे प्रिन्स इलेव्हन कासारवडवली, दुसरी टीम आहे पॅरामाऊंट गोरसई बी, तिसरी टीम आहे वाकलन आणि चौथी टीम आहे निशांत तिसाई मरुआई मुरबी. आता पाहू ग्रुप बी, NP sports Uttan पहिली टीम, दुसरी टीम असणार आहे वाशी इंडियन्स दारावे, तिसरी टीम मौलिक इलेव्हन वडवली बी आणि चौथी टीम चांप इलेव्हन जीवदानी बाबनडोंगरी. तर मित्रांनो, असा आहे ग्रुप बी. आता पाहू ग्रुप सी. ग्रुप सीमध्ये पहिली टीम असणार आहे बालेमामा प्रतिष्ठान माहुलगाव, दुसरी टीम असणार आहे धाकटी डहाणू, तिसरी टीम शेलके ब्रदर्स पोगाव आणि चौथी टीम SSCC पेठ. आता पाहू आपण मित्रांनो ग्रुप डी. ग्रुप डीमध्ये पहिली टीम असणार आहे GCC Khardi, दुसरी टीम असणार आहे MS झाई, तिसरी टीम आदित्य प्रिया लॉजिस्टिक दापोली आणि चौथी टीम मित्रांनो रिग्नेश इलेव्हन टेंबिवली. आता आपण पाहू मित्रांनो 13 तारखेचे लॉट्स. पहिला सामना असणार आहे प्रिन्स इलेव्हन कासारवडवली वर्सेस पॅरामाऊंट गोरसई बी. तर मित्रांनो, पहिलाच राऊंड आपल्याला गोरसई बीचा संध्याकाळी 4 वाजता पाहायला मिळणार आहे. सामने मित्रांनो डे नाईट आहेत. दुसरा सामना वाकलन वर्सेस निशांत तिसाई मरुआई मुरबी. तर मित्रांनो, आपण खूप मोठा सामना पाहायला मिळणार आहे. नंतर आपण पाहू 14 तारखेचे lots. NP sports Uttan versus Vashi Indians Darave, संध्याकाळी 4 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना मौलिक इलेव्हन वडवली बी वर्सेस चांप इलेव्हन जीवदानी बाबनडोंगरी. तर मित्रांनो, असा आपल्याला दुसरा सामना पाहायला मिळणार आहे. साखळी पद्धतीने आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहू मित्रांनो 15 तारखेचे लॉट्स. पहिला सामना असणार आहे बाल्यामामा प्रतिष्ठान माहुलगाव वर्सेस धाकटी डहाणू, संध्याकाळी 4 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना शेलके ब्रदर्स पोगाव वर्सेस SSCC पेठ. तर मित्रांनो, संध्याकाळी 5 वाजता सामना सुरू होईल. तर आता आपण पाहू मित्रांनो 16 तारखेचे लॉट्स. 16 तारखेला पहिला सामना असणार आहे Gavdevi cricket club Khardi versus MS Jai, संध्याकाळी 4 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना मित्रांनो आदित्य प्रिया लॉजिस्टिक दापोली वर्सेस रिग्नेश इलेव्हन टेंबिवली. तर मित्रांनो, असे होते 16 तारखेचे लॉट्स. आता आपण पाहू मित्रांनो या व्हिडिओमध्ये सर्व टीमचे आयकॉन प्लेअर खेळाडू पाहू. तर मित्रांनो, पहिली टीम आहे NP sports Uttan. या संघाचे कर्णधार आहेत मॅकमिलन गोविंद आणि मित्रांनो आयकॉन खेळाडू आहेत पहिला प्रशांत गरत आणि दुसरा आयकॉन आहे प्रणय पाटील. तर मित्रांनो, असे दोन आयकॉन आपल्याला या स्पर्धेत NP sports Uttan या टीमकडून खेळताना दिसतील. दुसरा संघ आहे मित्रांनो SSCC RCC पेठ. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार आहेत सोहेल शेख आणि पहिला आयकॉन आहे उस्मान पटेल आणि दुसरा आयकॉन आहे साई शेलार. तर मित्रांनो, अशा आयकॉन या संघाकडून खेळताना आपल्याला दिसणार आहेत RCC पेठकडून. तिसरा संघ आहे मित्रांनो शेलके ब्रदर्स पोगाव.
तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत तुषार शेलके आणि पहिला आयकॉन आहे प्रथमेश ठाकरे आणि दुसरा आयकॉन महेंद्र मागे. तर मित्रांनो, असे दोन आयकॉन आपल्याला शेलके ब्रदर्स पोगाव या संघाकडून खेळताले दिसतील. आता पाहू मित्रांनो आपण चौथी टीम मौलिक 11 वडवली बी. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत कमलेश पाटील आणि मित्रांनो, पहिला आयकॉन आहे कृष्णा सातपुते, दुसरा आयकॉन आहे विक्की पुजारी. तर मित्रांनो, असे आयकॉन आपल्याला वडवली बी संघाकडून खेळताले दिसणार आहेत. नंतरची टीम आहे मित्रांनो चांप 11 जीवदानी बाबनडोंगरी. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत तेजस म्हात्रे आणि मित्रांनो, आयकॉन आपल्याला थॉमस डायस पहिला आयकॉन, दुसरा आयकॉन राजेश सोरते. तर मित्रांनो, अशा दोन आयकॉन आपल्याला बाबनडोंगरी संघाकडून खेळताले दिसणार आहेत. नंतरची टीम आहे मित्रांनो प्रिन्स 11 कासार वडवली. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत आयुब शेख आणि पहिला आयकॉन आहे फरदीन काझी आणि दुसरा आयकॉन आपल्याला इम्रोज खान. असे दोन आयकॉन मित्रांनो कासार वडवली या संघाकडून खेळताले दिसणार आहेत. पुढची टीम आहे मित्रांनो सुरेश बाळ्यामामा म्हात्रे प्रतिष्ठान माहुलगाव. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत मंगेश वैती आणि पहिला आयकॉन या संघाकडून खेळणार आहे जगत सरकार आणि दुसरा आयकॉन मित्रांनो विश्वजित ठाकूर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असे होते माहुलगाव या संघाचे आयकॉन खेळाडू. नंतरचा संघ आहे मित्रांनो आदित्य प्रिया लॉजिस्टिक दापोली. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत विशाल जितेकर आणि पहिला आयकॉन आपल्याला पाहायला मिळणार आहे अंकुर सिंग आणि दुसरा आयकॉन मित्रांनो आकाश जांगीड. तर मित्रांनो, असे आयकॉन होते दापोली संघाचे. नंतरची टीम आहे मित्रांनो निशांत एंटरप्राइजेस तिसाई मरुआई मुरबी RMSKYCC. तर मित्रांनो, या संघाचे कर्णधार असणार आहेत संकेत पाटील आणि पहिला आयकॉन आपल्याला पाहायला मिळणार आहे अजित मोहिते आणि दुसरा आयकॉन बारक्या कांबळे. तर मित्रांनो, अशी टीम होती मुरबीची. पुढची टीम आहे मित्रांनो पलक एंटरप्राइजेस जीजी स्पोर्ट्स वाकलन. तर मित्रांनो, वाकलन संघाचा कर्णधार असणार आहे केतन म्हात्रे आणि मित्रांनो, पहिला आयकॉन आहे या टीममध्ये कृष्णा गवली आणि दुसरा आयकॉन मित्रांनो भूषण गोले पाहायला मिळणार आहे आपल्याला पलक एंटरप्राइजेस जीजी स्पोर्ट्स वाकलन या संघात. तर मित्रांनो, पुढची टीम आहे आता पॅरामाऊंट गोरसई बी. खूप मोठी मित्रांनो टीम आहे आणि या संघाचे मित्रांनो कर्णधार असणार आहेत भावेश पवार आणि मित्रांनो, पहिला आयकॉन आहे करण अंबाला आणि दुसरा आयकॉन मुन्ना शेख आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.